त्याने पुन्हा बेल वाजवली आणि आवाज दिला, काय झाले मम्मी, दरवाजा उघडत नाहीयेस? तो विचार करू लागला. अरे विनय, तू इतक्या लवकर कसा काय आलास? मम्मीने विचारलं. अगं कॉलेजमध्ये आज काहीतरी गडबड झाली आहे, तो त्यामुळे कॉलेज बंद आहे. अरे मी तर आंघोळ करते, थांब आलेच, ती बोलली. काही क्षणांनी मम्मी भिजलेल्या कपड्यानिशी बाहेर आली. तिने दरवाजा उघडा उघडला आणि मला आत घेतले. सॉरी मम्मी, तुला या अवस्थेत बाहेर यावं लागलं. मग काय करणार, आत्ता आले नसते तर तुला माझी आंघोळ होईपर्यंत ताटकळत बाहेर राहावं लागलं असतं. त्याने पुन्हा तिला सॉरी म्हटलं आणि तो आत गेला. वीस वर्षाचा विनय त्याची मम्मी आणि पप्पांसोबत राहत होता. त्याचे डॅडी एका मल्टीनॅशनल कंपनीत अधिकारी आहेत. महिन्यातले वीस ते पंचवीस दिवस ते बाहेरगावीच असतात. त्याच्या मम्मीचं नाव स्मिता, वय वर्ष अडतीस, दिसायला गोरीपान सुंदर, सगळे अवयव ठसठशीत. मम्मीचा स्वभाव खूप रागीट. तिच्यापुढे डॅडी आणि विनयचं काही चालत नसे. मम्मी म्हणेल तीच पूर्व दिशा. मगाशी दरवाजा उघडल्याबरोबर तो त्याच्या मम्मीकडे पाहतच राहिला. मम्मीचा ब्लाऊज पाण्याने भिजलेला तिच्या अंगाला चिटकला होता. तिच्या बॉल तिचे बॉल स्पष्ट दिसू लागले होते. त्या दोन बॉलच्या खोल दरीत तो हरवून गेला होता. त्या लाल कलरच्या ब्लाऊजमधूनही तिचे दोन ती काळी वर्तुळे स्पष्ट दिसू लागली होती. तिचा परकर तिच्या पुठ्ठ्यांना घट्ट चिकटला होता व तिच्या पुठ्ठ्यांची गोलाई नजरेत भरत होती. त्याच्या शरीरात काहीतरी संचारत होतं. या अगोदर त्याला मम्मीकडे पाहून असं कधीही वाटलं नव्हतं, पण त्या आलेल्या वस्त्रात मम्मा इतकी भन्नास भन्नाट दिसत होती की त्याला तिच्यावरनं नजर हटवतच नव्हती. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. हे दिसल्याने तिने त्याच्या डोक्यावर लटक्या रागाने टपली मारून बाथरूममध्ये आंघोळीसाठी निघून गेली होती. ती आत जाताना तिच्या पाठमोऱ्या देहाकडे पाहून तो चालला. तिचे डौलदार चालणारे पुठ्ठे मटकत होते. परकर तिच्या पुठ्ठ्यांवरनं घट्ट चिटकलेला होता. त्यांचा आकार तिच्या नजरेत भरला होता. ती आत गेल्यावर त्याने त्याच्यावरची नजर काढली. त्याला आश्चर्य वाटलं की ह्यापूर्वी मम्मीचा बद मम्मीबद्दल असा विचार मनात कधीच नव्हता आला. त्याला आता वेगळंच जाणवू लागलं होतं. त्याचा अवयव ताठरू लागला होता. तो पटकन त्याच्या बाथरूममध्ये गेला आणि नजरेने समोरच भिजलेल्या मम्मीला घेत होता. नजरेने तेही. तो वारंवार ते दृष्ट दृश्य आठवत होता. त्याचं ते खूप ताटलं होतं. त्याच्या पॅन्टमध्ये ते अवघडलं होतं. त्याने घाईघाईत पॅन्ट काढली आणि आपल्या अंडरवेअरच्या भोकातून त्याला बाहेर काढलं. त्याचा आकार पाहताच त्याला विश्वास बसला नाही, कारण या अगोदर त्याने कितीतरी वेळा असं हलवलेलं आहे, पण त्याचा एवढा आकार मोठा झाला नव्हता. मम्मीच्या ओल्या देहाकडे पाहून त्याची अवस्था वेगळीच झाली होती हे कळायला उशीर लागला नाही. त्याला राहावलं नाही. त्याच्या रूममधल्या टॉयलेटमध्ये जाऊन त्याने हलवायला सुरुवात केली. तेव्हा तो जरा कुठे हलका झाला होता.
तो बाहेर आला आणि बाथरूममधून त्याला आवाज येऊ लागला. मम्मी अजून आंघोळ करत होती. त्याचे लक्ष बाथरूमकडे गेले. दरवाजाला एक झडप होती. त्याने मागचा पुढचा विचार न करता जवळचे एक स्टूल घेतले. त्यावर चढून तो आत पाहू लागला. मम्मी पूर्ण मोकळी होऊन आंघोळ करत होती. बाथरूममध्ये असलेल्या लाईटच्या प्रकाशात तिचे पूर्ण शरीर झळझळत होते. मम्मीचं पूर्ण अंग किती गोरं होतं हे त्याला प्रथमच तो पाहू लागला होता. तिच्या सर्वांगाला साबण ती चोळत होती. तिच्या बॉलला पण ती साबण चोळू लागली होती. हे पाहताच त्याचं अजून अवयव उड्या मारू लागलं. तिचे दुधाळ मांसळ बॉल पाहून तो हरवून गेला होता. त्या झडपेतून त्याला फक्त तिच्या कमरेभोवतीचा आकारच दिसू दिसू लागला होता. त्याने आणखी चेहरा पुढे न्यायचा प्रयत्न केला, पण त्याला काही जमले नाही. त्याला तिचा खालचा भाग पाहण्याची इच्छा अनावर झाली होती, पण त्याला त्याची इच्छा दाबून ठेवावी लागली. तो तिच्या वरच्या भागाचे निरीक्षण करू लागला. मम्मी जरी साबण लावत असली तरी दुसऱ्याच कुठल्यातरी विचारात गुंतलेली असल्याचं त्याला जाणवलं होतं. शी, ओल्या कपड्यात विनयसमोर जावं लागले. जरी माझा मुलगा असला तरी माझ्याकडे पाहत होता. एकदम जवान झालाय माझा पोरगा. कसं माझ्या ब्लाऊजच्या आत पाहत होता, जसे की डोळ्यांनीच खाऊन टाकणार आहे मला. ह्या ब्लाउ हा ब्लाऊजसुद्धा किती घट्ट चिकटला होता अंगाला. नक्कीच त्याला काहीतरी वाटलं असणार, दिसलं असणार. असे व्हायला नको होते, असा विचार मम्मीच्या वेळा मनात विचार त्यावेळी चालू असेल बहुतेक. पाहून पाहून त्याची नजर मान अडकायला लागली. त्याची खाली उतरायची इच्छा नव्हती, पण मान खूपच दुखायला लागली म्हणून नाईलाजाने तो खाली उतरला. काहीतरी उद्या काहीतरी आयडिया करायला हवी जेणेकरून मम्मीला समोरून पाहता येईल, असा विचार तो करू लागला. तिकडेच्या मम्मी तिकडे मम्मीच्या मनात असंख्य विचार चालू झाले होते. हे काय असले माझ्या मनात विचार येऊ लागलेत. कुठला मुलगा आपल्या आईबद्दल असा विचार करू शकेल? पण आजच्या जमान्यात असं काही अशक्यही नाही. त्याच्या नजरेत कसला विचार दाटला होता. त्याची नजर पाहून माझ्याही शरीरावर शिरशिरी आली. मी बाथरूममध्ये जात असताना सुद्धा तो एकटक पाहत होता. त्याची नजर अजूनही माझा शोध घेत होती हे मला जाणवलं. हे देवा, अशी का होत चाललीय मी? ती आपल्या बॉलवर हात फिरवत होती. हा कसला विचार करतीये? कशी आहे बाई मी? शी, आपल्या मुलाबद्दल असा विचार करतीये होय. तो पण किती नालायक आहे. माझ्याकडे पाहताना त्याच्या पॅन्टमध्ये किती ताटला होता त्याचा हत्यार. वरून तंबूच झाला होता जणू. त्याची छाती किती भारदार आहे. कुणालाही तिच्या छातीवरती आपले बॉल रगडायला मज्जा येईल. शीट, माझी छकुलीसुद्धा पाजरायला लागली. बरेच दिवस झाले तिच्यात आत लवडा गेला नाही. आई गं, देवा मला माफ कर. काय आई आई आहे मी, आपल्या पोटच्या मुलाबद्दल असा विचार मनात करतीये. पण काय करू, मला आता सहन होत नाहीये. आज बहुतेक मला छकुलीला बोटे घालून चोळावी लागेल, नाहीतर खूप खाज सुटणार आहे. असे विचार करून मनात आणून ती बोट तिने ती बोटाने आपली बुच्ची चोळू लागली. साधारण पाच मिनिटांनी तिने आपल्या मुलाच्या मुलाची नावं घेत झडली का कुणास ठाऊक, पण तिला आज खूप मज्जा आली होती. बऱ्याच दिवसांनी ती जोरदार झडली होती.
दुपारचा एक वाजत आला होता. तिने कपडे केले घातले आणि बाहेरकडे येत बाहेर येत विनयला विचारले, विनय, अरे तुला भूक नाही लागली का? हां मम्मी, आलोच. दरवाजा उघडून विनय बाहेर आला. अरे असा काय थकल्यासारखा दिसत आहेस? तुला बरं नाही का? काही नाही गं मम्मी, मला भूक लागली आहे, चल. मम्मी आत गेली. तिने जेवण वाढून आणलं टेबलवर. दोन ताटात ती जेवण वाढू लागली. जेवण वाढताना काहीशी वाकल्याने त्याची नजर पुन्हा तिच्या बॉलकडे गेली. मला असे का वाटू लागले की त्याची नजर पुन्हा माझ्या छातीचा वेध घेतेय? खरेच असे आहे का माझा भ्रम आहे? ती मनात विचार करू लागली. काय विचार करतोयस? कुठे काय? काही नाही. लवकर जेव पाहू, मला जरा मंजुळाच्या घरी जायचं आहे. का गं मम्मी? काही नाही रे, सहजच. बरेच दिवस झाले तिला भेटले नाही म्हणून. मंजुळा ही मम्मीची जिवलग मैत्रीण. एकदम फटाका होती. तिला पाहताच विनयचा लवडा फणफण करे. तेवढ्यात मम्मीचा मोबाईल वाजला. मम्मी, मोबाईल वाजतोय तुझा. मम्मी मोबाईल उचलते. हां बोल मंजुळा. अगं आता तुझाच विषय निघाला होता. अगं विनय आणि मी, अजून कोण आहे दुसरं घरी? ठीक आहे तू जा, मी येईन दोन चार दिवसांनी. चल चावट कुठली, लाज वाटते का असं बोलायला? तू तू एकतर एकदम बेशरम आहेस.